उस्मानाबादच्या मराठा मोर्चात अजिनाथ जाधव हिरिरीनं सहभागी झाले. किडनीचं ऑपरेशन झाल्यावरही पायी तीन किलोमीटर चालत गेले. त्याचं कारण ही पन्नास बाय तीसची खुली जागा. पुण्याला स्थलांतरित झालेल्या शिरीष कुलकर्णींनी ही जागा एकोणीसशे ब्याण्णव साली जाधवांना तीन हजारात विकली. जागेची रजिस्ट्री जाधवांच्या नावे आहे, पण जाधवांच्या आधी कुलकर्ण्यांनी कांबळेंशी जागा खरेदीची बोलणी केल्याचा कांबळेंचा दावा आहे.
हे प्लस ब्याण्णवला घेतला आहे, तेरा अकरा ब्याण्णवला तारीख वार सगळं माहिती.
हं. हं.
त्याच्यावर लगेचच हे गावातले डवचा डवची की त्याला पळवायला लागले.
आता जाधव आडवा पडला आम्हाला, ते आम्ही येऊ देत नाही त्या जाधवला. आमची पहिली रजिस्टरी आमच्या आपल्या रजिस्टरी आमचा कब्जा आहे.
ते घर होतं आपलं पहिले सांगा सगळं.
जागेचा ताबा घेण्यावरून जाधव आणि कांबळे कुटुंबात वाद सुरू झाला. त्यातून एकोणीसशे ब्याण्णव साली कांबळेंनी जाधवांवर अॅट्रॉसिटी दाखल केली. जाधव नवरा बायको आणि पंधरा वर्षाच्या अल्पवयीन मुलीला अटक झाली. जाधव कुटुंब तीन दिवस पोलीस कोठडीत होतं. अल्पवयीन मुलीला पोलिसांनी सोलापूर रिमांड होमला पाठवलं.
मग मला आमचं तर भांडण नाही तंटण नाही, आम्हाला काहीच माहिती नाही, केस कशी केली काय की म्हणला. दुसऱ्या दिवशी आम्हाला नेलं शुक्रवारी, शुक्रवारी पाठवून दिलं घरी. शनिवारी नेलं ते आम्हाला बसवून टाकलं जेलमध्ये.
हं.
रविवार शनिवार आम्ही दोन दिवस होता. सोमवारी पुन्हा जामीन करून सोमवारी घरी आला.
हं.
मुलगी आमची सोलापूरला होती, मुलगा लहान होता दीड वर्षाचा.
अॅट्रॉसिटी नंतर दोन कुटुंबात दोन वेळेस हाणामारी झाली. प्रत्येक वेळी आपल्याच नातलगांनी कांबळेंना मदत केल्याचा जाधवांचा आरोप आहे.
त्यांना वाटलं आज हारलोय आपण आणि खरे आजारी घर निघतंय आता ह्यांचं, म्हणून त्यांना चिडून अॅट्रॉसिटी केली आमची.
दीड हजार स्क्वेअर फुटाच्या जागेचा वाद तालुका न्यायालयापासून उच्च न्यायालयापर्यंत गेला. प्रत्येक ठिकाणी निकाल जाधवांच्या बाजूने लागला. तरीही पोलिसांचा फौजफाटा लावूनही जाधवांना जागेचा ताबा मिळालेला नाही. वाद वाढतच चाललाय. आता तर एम ए बी एड झालेल्या मुलांवर गुन्हे दाखल होऊ नयेत म्हणून जाधव कुटुंबानं मुलाला परगावी दुकान थाटून दिलंय.
पुन्हा आम्हाला नेलं सगळ्याला, सगळ्यांना नेल्यावर म्हणले पी एस आय म्हणले जागा देऊन टाका त्याला.
हं.
देत नसतो म्हणलं जागा मी, मी कशाला घेतली, ह्याचं कोण मालक नाही म्हणलं, मी मालक आहे जाग्याचा. कोर्ट जरी मला द्या म्हणले तरी मी देत नसतो जागा.
मारलं होतं संध्याकाळी साडेसात वाजता येऊन या दरम्यान येऊन त्यांना मला म्हातारीला मी तारखेला त्या दिवशी तारीखच होती, मी मागायतो तर म्हातारीला घरी येऊन मारलं त्यांनी. मागट्या धडग्या, तुझ्या आताडी बाहेर पाडीन, तू निघ बा आता घराच्या बाहेर, जागा सोड.
हं.
आजीना जाधव शिरेस आली ती.
हं.
जाधवांची चाळीस गुंठे शेतजमीन आहे, कांबळे शेतमजूर. पण प्राण गेले तरी हरकत नाही, पण जागा सोडायला दोघेही तयार नाहीत. गावची पंचायत, तंटामुक्ती समिती, पोलीस सगळेजण पंचवीस वर्षांपासूनचा किरकोळ जागेचा वाद मूकपणे पाहतायत.
आंबेजवळग्यातला हा जो वाद आहे तो सार्वत्रिक नाही आहे हे मी आधी स्पष्ट करतो. पण म्हणून दलितांची स्थिती खूप सुधारली आहे, सवर्णासारखाच त्यांना गावोगावी मान सन्मान मिळतो, कोणाच्याही मनात दलिताविषयी तुच्छतेची भावना नाही आहे असं जर कोणी मानत असेल तर ते भाबडं चित्र आहे. प्रसंगी आजही बऱ्याच वेळेला ॲट्रॉसिटीच्या कायद्याची गरज भासते, पण म्हणून ॲट्रॉसिटीच्या कायद्याचा गैरवापर होतच नाही असं मानणं हे तर त्याहून अधिक भाबडेपणाचं आहे. सर्व समाज म्हणून आपल्या सगळ्यांना आत्मपरीक्षणाची ही वेळ आहे, ती गरज पण आहे. कॅमेरामॅन काकासाहेब कांबळेसह मी राहुल कुलकर्णी, ABP MAJHA, आंबेजवळगा.